विमानानं मुंबईत येऊन 15 दिवसात 5 मोठ्या घरफोड्या करून पुन्हा विमानानं उत्तर प्रदेशला पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या अट्टल आरोपीला मोठ्या शिताफीनं मुलुंड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्याकडून या 5 घरफोडीतल्या 28 तोळे सोनं, 2 किलो चांदी आणि रोख रक्कम असा तब्बल 16 लाख रुपये किमतीचा हा ऐवज पोलिसांनी हस्तगत केलाय. राजेश अरविंद राजभर असं या 32 वर्षाच्या अट्टल चोरट्याचं नाव आहे आणि त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यामध्ये आतापर्यंत अनेक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. मुलुंडच्या मॅरेथॉन MNS या इमारतीच्या त्याने इमारतीमध्ये चोरी करता 15 दिवसामध्ये मुंबई आणि आजूबाजूच्या विभागात 5 मोठ्या घरफोड्या केल्या होत्या.
सगळे पोलीस स्टेशन झाले आहेत. तर ते सगळ्यांची प्रोसेस चालू आहे. दरम्यान होईल 1-2 दिवसामध्ये.
मात्र मुलुंड पोलिसांनी तांत्रिक तपास करून कळवा इथं त्याला बेड्या ठोकल्या.
म्हणजे शॉर्ट्स दागिने जास्त आहेत ना, शॉर्ट्स.
आरोपीला ताब्यात घेऊन तपास करताना असं निष्पन्न झालेलं आहे की मागच्या 15 दिवसामध्ये आरोपी हा मूळचा UP मधला आणि UP मधून तो विमानाने आलेला होता आणि इथं मागच्या 15 दिवसामध्ये त्यांनी 5 गुन्हे केलेले आहेत घरफोडीचे आणि 15 तारखेला नेहरू नगर, 17 तारखेला मुलुंडचा हा गुन्हा, 20 तारखेला भांडूप पोलीस स्टेशन येथे आणि 26 आणि 27 तारखेला उले पोलीस ठाणे नवी मुंबई या ठिकाणी त्यांनी सलग घरफोडीचे गुन्हे केलेले आहेत. या तपासादरम्यान जे आहे साधारण 14 लाख किमतीचं 28 तोळे सोनं आणि त्याचबरोबर साधारण 1.5 लाख किमतीचे 2 किलो चांदी टीमनी तपासादरम्यान रिकव्हर केलेली आहे.